नमस्ते, मी आपल्या सर्वांचं शासनाच्या योजना A to Z या चॅनल्समधून सहर्ष स्वागत करत आहे. माझे भाऊ आणि बहिणीनो, खास मी हा तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत आहे. आज रात्रीपासून अनेक जणांच्या खात्यात पैसे येणार आहेत आणि कालपर्यंत देखील अनेक जणांना मॅसेज येत आहेत. लाडकी बहीण योजनेचे बघा पैसे आले का? सर्वांनी या आणि बघा, आपले आपले मॅसेज चेक करा आणि आपल्या खात्यात पैसे जमा झाले का याची खात्री घ्या. आणि ज्यांनी कोणी आज अखेर देखील फॉर्म भरले नाहीत, त्यांचे डिसअप्रूव्ड फॉर्म आहेत किंवा त्यांचे फॉर्म अप्रूव्ड झाले नाहीत, फॉर्म स्वीकारले गेले नाहीत, अशा लोकांच्यासाठी मी विनंती करत आहे, मला कमेंटमध्ये तुम्ही तुमचे मोबाईल नंबर द्या, जेणेकरून मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमचे फॉर्म भरण्यासाठी मदत करेन. हा माझा एक तुमच्यासाठी चांगला प्रयत्न असेल, तर मला सहकार्य करा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या अकाउंटला पैसे जमा झाले का चेक करा, आपलेच डॉक्युमेंट आपण दिलेत का आणि आपल्याकडे त्याची रिसीट देखील आली का याची खात्री करा. आपल्याकडे पोच पावती आहे का फॉर्म भरल्याची, ही देखील खात्री करा. जिथं महाई सेवामध्ये तुम्ही फॉर्म भरला आहे तिथून तुम्हाला पावती भेटली आहे का सर, हे चेक करा. आणि जे डॉक्युमेंट अपूर्ण आहेत ते डॉक्युमेंट देखील पूर्ण करून घ्या. महिलांनो, आत्तापर्यंत तुम्ही या योजनेचा लाभ घेतला नसेल तर या व्हिडिओला शेअर करा, अशा बहिणींच्यापर्यंत पोचवा की जी बहीण या योजनेचा लाभ घेऊ शकेल आणि एकही बहीण वंचित राहू नये. तर शासनाने राज्यात बऱ्याचशा महिलांना 4 कोटी रुपये वाटप केले आहेत, तर या योजनेचा आपण लाभ घेऊया. महिलांनो, जागरूक राहूया आणि कागदपत्रता पूर्तता पूर्ण करून आपण या योजनेचा लाभ घेऊया. आणि दर महिना हे मिळणारे पैसे, जो काही हप्ता 1500 शासन देत आहे याच्यात देखील वाढ होणार आहे, शासनाने जाहीर केले आणि हे कायमस्वरूपी देण्यास देखील निर्णय शासन घेत आहे. तर महिलांनो, या माझ्या माहितीला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा जो माझा प्रयत्न आहे, या प्रयत्नाला माझ्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा या व्हिडिओला आणि अनेक जणांच्यापर्यंत, आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवा. आणि असंच नवनवीन तुमच्यापर्यंत काही अपडेट्स, नवीन योजना शासनाच्या तुमच्यापर्यंत आणण्यासाठी मला सहाय्य मदत करा.
आणि धन्यवाद देते मनापासून की मला तुम्ही भरपूर सबस्क्राईब आणि व्ह्यूज देत आहात, शेअर करत आहात, माझा व्हिडिओ पूर्ण बघत आहात. आभारी आहे तुमच्या सर्व सहकार्याबद्दल. कधी न फिटणाऱ्या या सर्व सहकार्याबद्दल मी धन्यवाद देते. आपले जे काही फॉर्मबद्दल प्रॉब्लेम्स असतील, ज्यांना फॉर्म भरता येत नसतील, जिथे नेट सेंटरमध्ये तुमचे फॉर्म अप्रूव्ह झाले नसतील, अशा लोकांनी कमेंटमध्ये आपली कॉन्टॅक्ट नंबर द्या आणि आपली कमेंटमध्ये आपली विनंती करा, जेणेकरून आपली अडचण सांगा, जेणेकरून मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करून मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.